जय शिवराय मित्रांनो, मी Nakul S. Wagaskar. तर मी थोड्या दिवसापूर्वी एक चॅनल चालू केला होता, यूट्यूब चॅनल, ज्याला आपला चांगला प्रतिसाद मिळाला. एकशे बावीस ते एकशे पंचवीस लोकांनी माझा व्हिडिओ पाहिला, छत्रपती शिवा संभाजी महाराजांवरचा च व्हिडिओ पाहिला. त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. माझी एकच आपणाला विनंती आहे की आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने आणि लाईक करा, शेअर करा, त्याच्यामुळे काय होतं, जास्तीत जास्त लोकांना ही माहिती पोहोच. जून सोळाशे चौऱ्याहत्तरला रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. त्या राज्याभिषेक सोहळ्याला क बत म्हणजे एक बत्तीस मन सुवर्ण सिंहासन बनवलं होतं. तर त्या सुवर्ण सिंहासनाकडं सिंहासनावर बसण्यासाठी राजे म्हणजे चालले होते. तर ते सुवर्ण सिंहासनाला राजांनी पाहिलं, त्याला नमन केलं आणि राजे भावूक झाले. राजांना रडू कोसळलं, रडायला आलं, कारण की हे बत्तीस मन सुवर्ण सिंहासन जरी दिसत असलं तर त्याच्या मागे अनेक मावळ्यांनी आपलं रक्त सांडलं होतं. त्यांच्या अब रक्ताच्या अभिषेकाने हे सुवर्ण सिंहासन तयार झालं होतं. त्याच्यामुळे जर स्वराज्याचे तिसरे सरसेनापती हे Prataprao Gujar यांच्याबद्दल आज मी माहिती सांगत आहे. तर मान तालुक्यातील एक गोरेगाव म्हणून एक गाव आहे, तिथं त्यांचा जन्म झाला होता. त्यांचं खरं नाव कुडतोजी कुडतोजी गुजर होतं. पण एकदा एक इथं सा नाशिकच्या जवळ एक साल्हेर गाव आहे, साल्हेरला एक लढाई झाली. तर आपला बऱ्याच ठिकाणी मी ऐकले माझं तर काय म्हणतात की मराठे असे गनिमी काव्याने लढायचे, पण समोरासमोरची लढाई त्यांना जमत नव्हती. पण ही साल्हेरची लढाई, समोरासमोरची लढाई, त्याचं नेतृत्व Prataprao Gujar करत होते. इतकी ज घनघोर युद्ध झालं समोरासमोरचं आणि शत्रूचा खूप जबरदस्त पाडाव केला होता शत्रूचा. म्हणजे खूप त्यातून मराठ्यांच्या दृष्टीने साल्हेरची लढाई एक टर्निंग पॉईंट ठरला होता. इतकी जबरदस्त लढाई झाली होती. आणि ती लढाई त्यांचं शौर्य पाहून प्रतापराव गुजरांचं, त्यांचं नाव कुडतोजी होतं, तर ते शिवाजी महाराजांनी त्याला प्रतापराव हा किताब बहाल केला होता. असे हे आपले Prataprao Gujar. तर प्रतापराव गुजरांबद्दल अजून एक की स आपला अशी एक हे म्हणजे आपण ते गाणं ऐकलंच असेल की म्यानातून उसळे तलवारीचे पाते, वेडात मराठे वीर दौडले सात. ह्या गाण्या कुसुमाग्रजांनी गाणं लिहिलेलं आहे. त्या गाण्यामुळं ते म्हणजे ते आपल्याला तेवढंच माहिती, पण त्याच्या मागचा खरा इतिहास की बाबा आदिलशहाचा एक सरदार होता, खूप क्रूर सरदार बहलोल खान. हा बहलोल खान स्वराज्यावर चालून आला होता आणि स्वराज्यात हा ध धुडगूस घालत होता. हे स छत्रपती शिवाजी महाराजांना कळलं. शिवाजी महाराज बहुतेक पन्हाळागडावर होते, तर कळलं. मग तो छत्रपती शिवाजी महाराजांना कळलं, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सेनापती प्रतापराव गुजरांना पत्र लिहिलं की आणि की ह्याला बहलोल खानाचा बंदोबस्त करा, ह्याला पकडावे अथवा मारावे, हा असा स्पष्ट आदेश दिला. तर प्रताप आणि बहलोल खानाची सेना वीस हजाराची सेना होती ना, असा आला होता की त्याला वाटलं आता सहजासहजी मराठ्यांना काय असेल हारून खुश होऊन जाऊ ह्याला ह्याच्याकडं आपल्या आदिलशहाकडं आणि आपला चांगला किताब मिळू असं त्याला त्यांच्या नदीवरच कब्जा मिळवला, म्हणजे पाणवठ्यावरच, जे पाणवठा होता तो त्याच्यावरच कब्जा मिळवला. म्हणजे की बाबा यांचं पाणी पुरवठाच बंद करून टाकला. मग दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस यांचे सकाळीच हत्ती घोडे पाणी प्यायला सैनिक आली, तर त्यावेळेस कळलं त्यांना, अरे मराठी तर आले, मराठ्यांनी तर आपल्या पाण्यावर हल्ला. मग ते तसे उप ता ताण्यानेच व्याकुळ त्यांची सेना. आणि मग मराठ्यांनी, मराठ्यांचं कसं असं एकदम कुठून येतील सांगता येत नव्हते, असेच मराठे डायरेक्ट अचानकच अतिक्रमण आक्रमण केलं त्यांच्यावर, खपाखप त्यांचं कापायलाच सुरुवात केली. आधीच ते त- ताणेने व्याकुळ, जेवले नाही, खावले नाही, रात्री ग- झोपले नाही नीट, आणि त्यांच्यावर जो हल्ला चढवला की एकेकाने शंभर दोनशे शंभर दोनशे कापायला सुरुवात केली. आणि मग अ, चांगली लढाई चालली दुपारपर्यंत. तर बहलोल खान घाबरला, म्हणला यार आपली सेना अशी न तशी मरणारच आहे, मग आपण मरणार आहे, त्यापेक्षा शरण जाऊ. आणि आपले ग लोकच असे की शरण आलेल्याला अभय देणं हे आपलं कामच. मग दिलं त्यांनी. तो ज बहलोल खान आला क- प्रतापरावांना शरण, म्हणला सोडा, मी परत स्वराज्याकडे वाकडी नजर नाही करणार. सोडून दिलं त्याला. मग अ, त्याला सोडल्यावर अ, तो गेला. मग छत्रपती शिवाजी महाराजांना त्यातून आपल्याला लू- भरपूर भेटलं, घोडे ते लूट, बरंच सोनं नाणं भेटलं. आणि यांनी मग छत्रपती शिवाजी महाराजांना ते अ, पत्र लिहून सांगितलं की असं असं झालं. मग छत्र त्याला वाटलं, त्यांना वाटलं आता छत्रपती शिवाजी महाराज खुश होतील, पण छत्रपती शिवाजी महाराज दूरदृष्टी नेता होता, ते राजकारणी होते आणि राजे होते. त्यांना माहीत होतं की बाबा हा आज ना उद्या परत आपल्यावर चालून येणारच आहे. त्याच्यामुळे शिवाजी महाराज खूप अ, अ, नाराज झाले. त्यांनी ह्याला प प्रतापराव गुजरांना पत्र लिहिलं की हा सला काय कामाचा, म्हणजे तुम्ही का म्हणून त्यांना सोडलं, असा तुम्हाला अधिकार कोणी दिला, हे तुम्ही खूप चुकीचं केलं. मग अ, प्रतापराव गुजरांना ते श खूप अ, लागलं शब्द. त्यांना वाटलं अरे आपण खूप चूक केली मोठी. त्याच्यानंतर मग परत अ, स्व राज्याभिषेकाला एक दोन महिने बा बाकी असताना हा बहलोल खान प परत सैन्य गोळा केला आणि परत स्वराज्यावर चालून आला, धुडगूस घालू लागला. त्यांचा त्याचा एकच उद्देश होता महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होऊन नाही द्यायचा. पण अ, मग अ, छत्रपती शिवाजी महाराजांना कळलं लगेच. छत्रपती शिवाजी महाराजांनी प- प्रतापराव गुजरांना पत्र लिहिलं, बघा तुम्ही त्याला सोडलं, तो आज परत स्वराज्यावर चालून आलेला आहे, तर आता तुम्हाला एकच आदेश आहे, त्याचा बंदोबस्त करा, तोपर्यंत तोंड दाखवू नका. तर तोंड दाखवू नका हा शब्द ऐकल्यावर अ, त्यांना खूप वाईट वाटलं की बाबा त्यांना हे आपली चूक पण कळाली की आपण त्याला सोडायला नव्हतं पाहिजे. तर अ, त्याच्यामुळे ते खूप अ, नाराज झाले आणि ते व- हे ह्याच्यातच होते की कधी हा बहलोल खान भेटतो आणि मी कधी त्याला मारतोय. मग ते त्याच्या मागावरच होते. आणि एक दिवस असंच अ, कोल्हापूरच्या तिथं अ, नेसरी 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 त्या नेसरीजवळ ते अ, ह्याचा बहलोल खानाचा तिथं हे होता अ, मुक्काम, आणि त्याची ती छावणी होती तिथं. आणि मग हे असे आता समजा असे ते इथं असतील आणि पलीकडे डोंगराच्या पलीकडे छावणी, आणि ह्यांना कुठून तरी घोड्यांचा आवाज आला आणि त्यांच्या हेर खात्याने कळवलं की इथे इथं बहलोल खान आहे. ह्यांना जसं कानावर कळलं की इथं बहलोल खान आहे, त्यांनी म्हणजे बघा ही प्रचंड स्वामीनिष्ठा काय असेल की पुढचा मागचा विचारच नाही. त्यांना माहिती आहे की आ- आणि ते सहाच लोक होते, बाकीची सेना तर त्यांची बाजूला होती आणि हा वीस हजाराची फौज पुढून घेऊन आला होता. डायरेक्ट घुसले, म्हणजे त्यांना माहिती आहे पुढे मारणार आहे आपण, तरी हे घुसले. आणि त्याच्या त्यांच्यासोबत हे मागचे अ, सहा सरदार पण, त्यांनी तरी कुठे विचार केला आपला सरदार गेला म्हणजे त्याच्या मागं ते गेलेच.
एक क्षणाचाही विलंब न करता त्याच्या मागे गेले आणि त्या सैन्यात घुसून जितके लोक मारता येईन तेवढे मार. त्यांचा एकच उद्देश होता की आता बहलोल खान फक्त दिसू दे आणि त्याला कापायचा. आणि ते पण बिथरले ते लोक, त्यांना वाटलं यार हे मराठी काय सांगतात ते, यांचा काय वेगळा ग- गनिमी का वासन. मग नंतर त्यांना कळलं नाही हे सातच लोक आहेत. तोपर्यंत त- आप- त्या बहलोल खानाची बरीचशी सेना त्यांनी मारली होती. पण जसं का बहलोल खानाकडे हे सातच जण आहे, मग यांनी काय केलं, बहलोल खानाने लांबून अं, धनुर्धारी त्यांचे जे होते त्यांच्याद्वारे अं, धनुष्य बाणाद्वारे त्यांना मारलं. तर अं, बघा, तो दिवस होता चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर नेसरी. इथं यांना सगळ्यांना वीरमरण प्राप्त आले. बाकीचे पण लोक आहेत त्यांचं म्हणजे आता मी नावं क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिहितो, पण त्यांचे चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तरला त्यांना वीरमरण, ह्या सगळ्या सहाच्या सहा जणांना वीरमरण प्राप्त झालं. तर अ, हेच ज्यावेळेस महाराजांना कळलं की बाबा आपले कुडतोजीराव अ, म्हणजे Prataprao Gujar शहीद झाले, महाराजांना खूप वाईट वाटलं. पण अ, बघा पुढं महाराजांनी मावळा एक ते आपले अ, सरसेनापती होते, पण त्यांच्या कुटुंबाला वाऱ्यावर नाही सोडलं महाराजांनी. तर महाराजांनी पुढं जाऊन आपली अ, त्या ह्यांची प्रतापरावांची अ, एक कन्या होती जानकीबाई, तर तिचा विवाह आपल्या अ, मुलाशी म्हणजे राजाराम राजांशी तिचा विवाह केला. म्हणजे बघा महाराज म्हणजे ह्याच्यामुळं स- महाराजांसोबत लोकं का होती की त्यां असा स्वभाव होता, सगळ्यांना घेऊन चालायचं होतं त्यांचं आणि स्वतःसाठी काहीच नव्हतं. स्वराज्य स्वराज्य हे स्वप्न होतं त्यांचं. मावळे जे होते ते खरे सुपर हिरो होते. तर आपल्या पुढच्या पिढीला, लहान मुलांना सांगा की आपले सुपर, आता माझी मुलगी बघा, म्हणजे त्यांना आता त्या मुलांची चूक नाही आहे, त्यांना जर तुम्ही सांगितलं तर ते मानणार आहेत. आता ज छावा पिक्चर आला, त्याच्यानंतर मागच्या वेळेस हंबीरराव मोहिते मूवी आला होता. मी माझ्या मुलीला जाऊन तो पिक्चर दाखवला तर तिचं खेळ म्हणजे तलवार घेणे, तलवारबाजी करायची, ती गारद तिचे पाटे, त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचा पोवाडा, हेच तिचे खेळ. तर मुलांवर काय संस्कार करायचे हे आपल्या हातात आहे. आपल्या फक्त स्वराज्य या एका गोष्टीसाठी नाही तर काय कुणाचा स्वार्थ होता छत्रपती शिवाजी महाराजांचा तरी काय स्वार्थ होता त्यावेळेस? क- चांगलं चाललं होतं. शहाजी राजे खूप मोठे राजे होते, त्यांच्याकडे अख्खा दख्खन म्हणजे पार अं, इकडं दक्षिण भाग पार कन्याकुमारीपर्यंत याचे राजेच होते ते. त्यांच्याकडे त्यांचं सगळं व्यवस्थित चाललं होतं. पण त्यांना काय वाटलं की बाबा अं, आपण अं, हे करावं का स्वराज्य स्थापन करावं. आपण जुना इतिहास आठवला पाहिजे, आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे सगळ्यांना की आपले ल- ज- पूर्वज खूप शूर होते. आता त्या दिवशी माझा एक मित्र भेटला की बाबा काय मला सांगत होता की तू त- म्हणजे थ्री हंड्रेड पिक्चर पाहिलं का? म्हणलं का रे थ्री हंड्रेडमध्ये काय? तर थ्री हंड्रेड पिक्चर तीनशे जणांनी इतकी लोकं मारले. अरे काय तुला मग तू महाराष्ट्रातच राहतो का? आपल्या साठच मावळ्यांनी एक गड घेतला होता, म्हणजे पुढचे जवळजवळ वीस पंचवीस हजार सेनाचे मार साठच जणांनी मारले होते. मग असंच आहे की हा इतिहास आपणच पुढे नेला पाहिजे. आणि ग- जरी सरकारने आपल्याला म्हणजे पाठ्यपुस्त पुस्तकातून नाही जरी शिकता आले तरी तुम्ही आपल्या पुढच्या पिढीला शिकवा इतिहास आपला प्रत्येक. आता मी तर ते प्रयत्न करतोयच एक एक मावळ्यांबद्दल माहिती द्यायची. तर हे मावळे म्हणजे खूप शूर होते. ह्या मावळ्यांची माहिती आपला पुढच्या पिढीला जाऊ द्या. आता जवळ तीन एप्रिलला येतेच, तीन एप्रिल आज एक एक एप्रिल तीन एप्रिलला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुण्यस्मरण दिवस आहे. त्या दिवशी मी माझा एक पुढचा व्हिडिओ घेऊन येणार. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊ व्हिडिओ घेऊन येत जाईन. तर तुम्ही ते अवश्य पहा, मुलांना ऐकवा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असाच तुमचा प्रतिसाद चांगला असू द्या. जय शिवराय.